शिवरायांची आहे. शिवराय समजले पाहिजे. जाणता राजा छत्रपती शिवराय म्हणजे पॉझिटिव्ह थिंकिंग, एक विचार, सक्षम विचार. स्वराज्य जर उभं करायचं असेल, आपल्या नावाचं जर ब्रँड निर्माण करायचं असेल, आपला जर इतिहास निर्माण करायचा असेल तर खऱ्या अर्थाने विचार पॉझिटिव्ह करणं महत्वाचं आहे. छत्रपती शिवरायांचा इतिहास एकच सांगतो, विचार पॉझिटिव्ह करा. कुठल्याही परिस्थितीमध्ये मनामध्ये निगेटिव्ह विचार येता कामा नाही. तीन अक्षरांचा असणारा शब्द विचार. भुंगा तुम्ही पाहिला असेल, भुंगा. सायन्स सांगतो की तो आकाशामध्ये उडू शकत नाही, कारण त्याचे जे पंख आहेत ते कोमल कोमल पंख आहेत आणि म्हणून तो आकाशामध्ये उडू शकत नाही भुंगा. मग तो आकाशामध्ये कस काय उडतो रे बाबा? त्याचं कारण असं की त्याला मन दिलेलं आहे आणि त्या मनामध्ये, छोट्याशा असणाऱ्या मनामध्ये तो विचार करतो, मला सुद्धा आकाशामध्ये उडायचं आहे, मला सुद्धा गगनभरारी घ्यायची आहे. आणि मनामध्ये विचार केल्यानंतर ती ताकद त्याला मिळते, रसायन मिळते आणि न आकाशामध्ये उडणारा भुंगा सुद्धा आकाशामध्ये उडू लागतो. रोज सकाळी उठल्यानंतर मनामध्ये विचार करा, माझ्या आयुष्यामध्ये कोणती परिस्थिती निर्माण होऊ दे, कोणतंही संकट निर्माण होऊ दे, परंतु मी खचणार नाही, त्या संकटावरती मात करेल. छत्रपती शिवरायांनी सांगितलं, जीवनामध्ये संघर्ष येतात, पण जितकं मोठं संघर्ष तेवढा मोठं यश असतं. जीवन जीना आसान नहीं होता, संघर्षों के बिना कोई महान नहीं होता. जीवन जीना आसान नहीं होता, संघर्षों के बिना कोई महान नहीं होता. जब तक ना पड़े हथौड़े की चोट, तब तक पत्थर भी भगवान नहीं होता, तब तक पत्थर भी भगवान नहीं होता. टाक्याचे घाव पडल्याशिवाय दगडाला सुद्धा देवपण येत नाही. मूर्तिकार घडवत असतो आणि त्या ठिकाणी जो दगड शेवटच्या शेवटच्या घावापर्यंत संघर्ष करतो, सहनशीलता त्या ठिकाणी ठेवतो, श्रद्धा ठेवतो, त्याचा देव. पण जी माणसं तुटतात संघर्षामध्ये, सोडून देतात, बाबा हे मला जमणार नाही, त्या माणसांचा इतिहास होत नाही. छत्रपती शिवरायांनी शेवटच्या श्वासापर्यंत संघर्ष केला आणि म्हणून आजही छत्रपती शिवरायांची जयंती आपण साजरी करतोय. छत्रपती शिवरायांच्या आयुष्यामध्ये सामान्य संकट आली नाही, फार मोठी मोठी संकट आहे, पण त्या संकटांवरती मात केली. मला या ठिकाणी एक प्रसंग सांगायचा आहे. एकदा स्वराज्यावरती फार मोठं संकट आलं. अफजल खान धावून आला.